बाबू धावा धावा.
दे मला, दे मला दे.
हे बघा, बाबूला पाहिजे एक, बाबूला दे. हा, बाबूला दे.
नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालोय दीक्षूच्या मामाच्या गावाला, म्हणजेच माझ्या माहेरी.
ही आहे दीक्षाची स्कूल, मागचा भाग मांजू,
एकदम निसर्गाच्या सानिध्यातला प्रवास. चला तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत अनुभव घ्या हा बसचा प्रवास.
पण इथं गेट उघडा नसतो. लागली? चला साईडला बटू, चला पटकन, नाही तर जागा नाही भेटणार. बटू साईडला. बस लागलेली आहे आणि समोरच बस डेपो. आता चला पटकन, आपल्याला जायचं, नाही तर जागा नाही भेटणार. बस असेल.
तर मंडळी, आता आम्ही बसमध्ये आहोत. dahanu ते talasari गावाला आमचा प्रवास सुरू आहे. तर मंडळी बघा, बसमध्ये मस्त गाणी पण वाजत आहेत आणि खिडकी बाहेरील हिरवळ आणि गार वाऱ्याची थंड झुळूक आणि त्यातच आमच्या पऱ्या बघा किती मस्त निवांत झोपल्यात.
एका इथं झोपला.
प्रवासातली सगळ्यात शांत झोप आणि गोड झोप म्हणजे हीच, बरोबर ना मंडळी? आजूबाजू कितीही गोंगाट असू द्या, एकदा झोप लागली की बस स्टॉप आला तरी उत-, उतरायची इच्छाच होत नाही. तर चला आता आम्ही आलोय तलासरीला. पोरींना कसं बस उठवलं आणि उतरवलं आहे बा बसमधून. तर माझ्या बहिणीला आज एक खास काम करायचं आहे, त्यासाठी ती मला घेऊन आली. तिने दरवाजा बनवायला ऑर्डर दिलेली आहे आणि सोबतच आज तिला कपाट घ्यायचं आहे. तर चला बघूया कोणता आवडतो आपल्याला.
कोणतं तसं एकच आहे का दुसरी असते? हां, आतमध्ये आहे काय? याची साडे सोळापर्यंत सांगतात. हं. तो साडे चौदाशे, साडे चौदा
मी फक्त मोबाईलच बघतो.
असं आहे. हं.
म्हणून तुम्हाला बोललो का सरांना बोललो का की प्रॉपर तुम्हाला प्राईस.
म्हणजे तुला घ्यायचा न्यायचाच असेल तर मग तो बोलवतातच. बाबू, हा हा ना, हा सेपरेट घ्यायचा.
इथं थांबवा.
आम्ही येऊन पोचल्या स्टॉपवर. इथून थोडं चालत जावं लागणार आहे आता आम्हाला. सोबतच मुलं असली की खूप रमत गमत जावं लागतं, बरोबर ना? पण काय हरकत नाही. संध्याकाळचा गार वारा आणि चौकडील निसर्ग यामुळे चालत जायला मस्त वाटतंय.
धावा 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 धावा.
सोबतच करवंद दिसली की करवंद तोडत तोडत आम्ही चाललोय.
ओळखत होय तू विचार. पिकलेले आहेत हे बघा इथं मस्त
दे मला दे, मला दे.
करवंद पिकून झाली, अजून तर बाकीच.
दे ना.
थांब ना, तोडते मी. दे, तुला पाहिजे? हे बघा, हे बघा, बाबूला पाहिजे. एक बाबूला दे. हा बाबूला दे. दीक्षू हात पकड तू आणि बाबूला दे. चांगले आहेत, गोड आहेत. हा थांब, बाबूला तिकडे घे ना तर खाली ये.
आणि आता आम्ही पोचलोय बहिणीच्या घरी. तिचं हे लहानसं कौलारू घर, पण तिथली ममता, माया आणि आठवणींचा गारवा फार मोठा आहे. आणि हा आहे अजय. याला कॅमेऱ्याची ॲलर्जी असल्यामुळे बघा किती मस्त लाजला. ही आहे आमच्या बहिणीच्या घरची छोटीशी बाग. मागे पण तुम्ही बघू शकता मस्त आहे. मागे भाज्या लावलेल्या होत्या, वांगी, टमाटर, तर बघू शकता मस्त आहे. आणि इथं आमचं चहा पाणी झाल्यानंतर आम्ही परत आमची परत स्वारी निघाली माहेरी जायला, दीक्षूच्या मामाच्या गावाला. आमच्यासोबत बहीण पण निघाली, म्हणजे यायला निघाली, तिला पण तिकडे काम असल्यामुळे.
ते दिसलं तर दिसली ना
हे माझं माहेराचं अंगण. इथं आम्ही कधी खेळायचो भावंडांसोबत, कधी रडायचो, भांडायचो. आजही हे तेच अंगण आहे, पण काहीतरी कमी असं वाटतं. हा आहे माझा भाऊ कृष्ण. लहानपणीसारखाच डोळ्यात तीच आपुलकी, तोच जिव्हाळा. पण आज अंगणात आई बाबा नाही, पण यांचा आशीर्वाद आणि त्यांचा सहवास हा आम्हाला आज पण या घरात जाणवतो. म्हणून घरी यावेसे वाटते. आमचं रात्रीचं जेवण झाल्यावर मी वहिनीसोबत बाहेर गप्पा मारत बसले आणि मुलं खेळत बसलेली. तर मंडळी, असा होता आजचा आमचा प्रवास. तुमचंही असं एखादं गाव असेल ना, कॉमेंट करून जरूर सांगा. आणि हो, जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा असाच नवीन ब्लॉगमध्ये नवीन आठवणींसोबत.